आजच्या व्हिडिओमध्ये आपण दैनंदिन जीवनात वापरली जाणारी इंग्रजी शब्द आणि त्यांचा मराठीमध्ये अर्थ पाहणार आहोत. Colourful, COLOURFUL, colourful म्हणजे रंगीत. प्रिंट्स, PRINTS, prints म्हणजे छपाई किंवा छापील नमुने. बिगिनिंग, BEGINNING, beginning म्हणजे सुरुवात. डल, DULL, dull म्हणजे निष्प्रभ किंवा फिकट. अनफिनिश्ड, UNFINISHED, unfinished म्हणजे अपूर्ण. स्टॅक्ड, STACKED, stacked म्हणजे साठवलेले किंवा एकावर एक ठेवलेले. सीलिंग, CEILING, ceiling म्हणजे छत. फ्लोअर, FLOOR, floor म्हणजे जमीन किंवा मजला. शीट्स, SHEETS, sheets म्हणजे चादरी किंवा थर. मेकओव्हर, MAKEOVER, makeover म्हणजे रूपांतरण किंवा बदल. टेक्स्टाईल, TEXTILE, textile म्हणजे कापड किंवा वस्त्रउद्योग. ग्रे, GREY, grey म्हणजे करडा किंवा राखाडी. बेसिकली, BASICALLY, basically म्हणजे मुख्यतः किंवा मूळतः. डाय, DYE, डाय म्हणजे रंगवणे. मेड, MADE, made म्हणजे बनवलेले. ब्रेकडाऊन, BREAKDOWN, breakdown म्हणजे विश्लेषण करणे किंवा सुटवणे. मटेरियल, MATERIAL, material म्हणजे साहित्य किंवा पदार्थ. पॉलिएस्टर, POLYESTER, polyester म्हणजे कृत्रिम कापडाचा प्रकार. यार्न, YARN, yarn म्हणजे सूत किंवा दोरा. थ्रेड, THREAD, thread म्हणजे धागा. स्ट्रेची, STRETCHY, stretchy म्हणजे ताणता येण्यासारखा. प्रोसेस, PROCESS, process म्हणजे प्रक्रिया. टेक्स्चरायझिंग, TEXTURISING, टेक्स्चरायझिंग म्हणजे रचना व पोत सुधारण्याची प्रक्रिया. ट्विस्टेड, TWISTED, twisted म्हणजे वळवलेला. हीटेड, HEATED, heated म्हणजे गरम केलेला. बाउन्सियर, BOUNCIER, बाउन्सियर म्हणजे अधिक उडणारा किंवा लवचिक. ब्रीथेबल, BREATHABLE, breathable म्हणजे श्वास घेता येण्यासारखा किंवा हवा जाऊ देणारा. फेड, FED, fed म्हणजे टाकलेला किंवा पुरवलेला.
Looms, LOOMS, looms म्हणजे विणयंत्र. जेट्स, JETS, jets म्हणजे फवारे किंवा धार. वीव, WEAVE, weave म्हणजे विणणे. Unprocessed, UNPROCESSED, unprocessed म्हणजे प्रक्रिया न झालेला. डाईंग, DYEING, dyeing म्हणजे रंगविणे. युनिट्स, UNITS, units म्हणजे युनिट्स किंवा विभाग. एक्सपोर्ट्स, EXPORTERS, exporters म्हणजे निर्यातदार. एंटायर, ENTIRE, entire म्हणजे संपूर्ण. मास्टर्ड, MASTERED, mastered म्हणजे पारंगत झाला. प्रोड्युसेस, PRODUCES, produces म्हणजे उत्पादन करतो. नियरली, NEARLY, nearly म्हणजे जवळजवळ. सिंथेटिक, SYNTHETIC, synthetic म्हणजे कृत्रिम. कॅपिटल, CAPITAL, capital म्हणजे राजधानी किंवा मुख्य केंद्र. मिडल, MIDDLE, middle म्हणजे मध्यभाग. हब, HUB, hub म्हणजे केंद्र किंवा गाठीचा भाग. Fast rising, FAST RISING, fast rising म्हणजे जलद उगम पावणारा किंवा वाढणारा. अनब्लीच्ड, UNBLEACHED, unbleached म्हणजे फिकट न केलेला. Manufacturer, MANUFACTURER, manufacturer म्हणजे उत्पादक किंवा बनवणारा. प्लांट्स, PLANTS, plants म्हणजे कारखाने किंवा यंत्रसामग्री असलेली जागा. कॅपॅसिटी, CAPACITY, capacity म्हणजे क्षमता. फंड्स, FUNDS, funds म्हणजे निधी किंवा पैसे. बिल्ड, BUILD, build म्हणजे उभारणे किंवा बांधणे. ॲडिंग, ADDING, adding म्हणजे वाढवणे किंवा समाविष्ट करणे. बूस्टिंग, BOOSTING, boosting म्हणजे वाढवणे किंवा गती देणे. आउटपुट, OUTPUT, output म्हणजे उत्पादन. प्रोसीड्स, PROCEEDS, proceeds म्हणजे उत्पन्न किंवा मिळकत. सबस्क्रिप्शन, SUBSCRIPTION, subscription म्हणजे वर्गणी किंवा सदस्यत्व घेणे. मोस्टली, MOSTLY, mostly म्हणजे मुख्यतः. कॅपेक्स, CAPEX, capex म्हणजे भांडवली खर्च.
Working capital, WORKING CAPITAL, working capital म्हणजे कार्यरत भांडवल. ऑफर, OFFER, offer म्हणजे विक्रीसाठीची योजना किंवा प्रस्ताव. सेल, SALE, sale म्हणजे विक्री. प्रमोटर्स, PROMOTERS, promoters म्हणजे प्रवर्तक किंवा संस्थापक. केअर, CARE, care म्हणजे काळजी घेणे किंवा महत्त्व देणे. लिस्टिंग, LISTING, listing म्हणजे यादीत समावेश किंवा नोंदणी. Stock exchange, STOCK EXCHANGE, stock exchange म्हणजे शेअर बाजार. फॅन्सी, FANCY, fancy म्हणजे आकर्षक किंवा देखणा. आउटफिट्स, OUTFITS, outfits म्हणजे कपडे किंवा पोशाख. रन, RUN, run म्हणजे चालवणे किंवा कार्यान्वित करणे. Online store, ONLINE STORE, online store म्हणजे इंटरनेटवरचा विक्री मंच. सेल्स, SELLS, sales म्हणजे विकते. बिझनेसेस, BUSINESSES, businesses म्हणजे व्यवसाय. फर्दर, FURTHER, further म्हणजे पुढे किंवा आणखी. Behind the scene, BEHIND THE SCENES, behind the scene म्हणजे पडद्यामागचा किंवा दिसत नसलेला. प्लेयर, PLAYER, player म्हणजे भाग घेणारा किंवा खेळाडू. ग्रेट, GREAT, great म्हणजे उत्कृष्ट किंवा फार चांगले. सिम्पल, SIMPLE, simple म्हणजे सोपा. थिंग, THING, thing म्हणजे गोष्ट किंवा वस्तू. Take a look, TAKEALOOK, take a look म्हणजे नजर टाकणे किंवा पाहणे. नंबर्स, NUMBERS, numbers म्हणजे संख्या किंवा आकडेवारी. रेव्हेन्यू, REVENUE, revenue म्हणजे महसूल किंवा उत्पन्न. ऑलरेडी, ALREADY, already म्हणजे आधीच किंवा अगोदरच. बीटन, BEATEN, beaten म्हणजे मागे टाकले किंवा जास्त कमावले. टायमिंग, TIMING, timing म्हणजे वेळेची निवड किंवा योग्य वेळ. परफेक्ट, PERFECT, perfect म्हणजे परिपूर्ण किंवा उत्तम. बूमिंग, BOOMING, booming म्हणजे झपाट्याने वाढणारा किंवा फोफावणारा.
Activewear, ACTIVEWEAR, activewear म्हणजे खेळासाठीचे किंवा हालचालीसाठी वापरले जाणारे कपडे. Furnishings, FURNISHINGS, furnishings म्हणजे घरातील सजावटीच्या वस्तू. Traditional wear, TRADITIONALWEAR, traditional wear म्हणजे पारंपरिक पोशाख. Blends, BLENDS, blends म्हणजे मिश्रण. Spinning, SPINNING, spinning म्हणजे सूत कापणे किंवा फिरवणे. सीज, SEIZE, seize म्हणजे पकडणे किंवा संधी मिळवणे. डिमांड, DEMAND, demand म्हणजे मागणी. सर्ज, SURGED, surge म्हणजे वाढ झाली किंवा उसळली. एक्सपॅन्डेड, EXPANDED, expanded म्हणजे विस्तारले किंवा वाढवले. Utilisation, UTILISATION, utilisation म्हणजे वापर किंवा उपयोग. रेट्स, RATES, rates म्हणजे दर किंवा प्रमाण. ग्रोथ, GROWTH, growth म्हणजे वाढ किंवा प्रगती. एक्सायटिंग, EXCITING, exciting म्हणजे उत्साही किंवा रोचक. Tight ship, TIGHT SHIP, tight ship म्हणजे काटेकोरपणे चालवलेली गोष्ट. Suppliers, SUPPLIERS, suppliers म्हणजे पुरवठादार. कस्टमर्स, CUSTOMERS, customers म्हणजे ग्राहक.